नमस्कार, आपण पाहत आहात वास्तव न्यूज मराठी. आगीचा वणवा आणि शंभर एकर ऊस जळून खाक. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील सेवता व परिसरामध्ये आज अचानक आग लागून शेतकऱ्यांचा जवळपास शंभर एकर ऊस जो आहे तो जळून खाक झाल्याची घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. दरम्यान या आगीमध्ये जवळपास तेहतीस ते चाळीस शेतकऱ्यांचे एकूण शंभर एकर ऊस जो आहे तो जळून खाक झाला आहे. दरम्यान या आगीचे कारण अद्यापपर्यंत अस्पष्टच असून यामध्ये शेतकऱ्यांची लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे या शेतकऱ्यांनी शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत असून अंबड घनसावंगी तालुक्यातील साखर कारखानदारांनी सदरील ऊस जो आहे तो तात्काळ गाळपासाठी घेऊन जावा अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यामध्ये जोर धरत आहे. अशाच ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.